म- मी कृष्णा सुळे, माझ्या या सायकल लवर सोलापूर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी सायकल लवर सोलापूर या ग्रुपने आनंदवारी याचं नियोजन केलेलं आहे आणि अ, उद्या पंढरपूरमध्ये साधारण पूर्ण महाराष्ट्रातून साडेचार हजार सायकलिस्ट एकत्र येणार आहेत. तर त्या अ, वारीसाठी आमचं सायकल लवर्स ग्रुप पण सामील होणार आहे. तरी आज अ, स- श्री अ, हरिभक्त पारायण सुधाकरजी इंगळे महाराज, राष्ट्रीय भाविक अध- अध्यक्ष यांच्या हस्ते अ, यांच्या हस्ते उद्घाटन करून आम्ही पुढे पंढरपूरकडे वाटचाल करणार आहोत. साधारण पंच्याहत्तर किलोमीटरची वारी आहे आणि या सायकल वारीच्या माध्यमातून आम्ही विठुरायाकडे प्रार्थना करणार आहोत, कारण की आता दोन हजार पंचवीस हे अ, चालू झालं, बरेच संकट आपल्या देशावरती आले. पहलगाम हल्ला असेल किंवा पाकिस्तान बरोबर झालेलं युद्ध असेल, एअर इंडियाचं क्रॅश असेल, तर आम्ही विठुरायाकडे एक मागणी करणार आहोत की त्यांना ते सर्व अ, जे आपले भारतीय आहेत त्यांना सुखा समृद्धाने समृद्धीने हे दोन हजार पंचवीस जावं, हे आम्ही विठुरायाकडे विनंती करत आहोत. तर आमच्या आपल्या सोबत आहेत ह भ प सुधाकर इंगळेजी महाराज.
वरम पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तम आनंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. परब्रह्म परमात्मा पांडुरंगाच्या चरणी वंदन करतो. आषाढी वारी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये एक वेगळी चळवळ उभी राहते, वेगळा कळवळा पाहायला मिळतो. वारकरी भाविकांच्या मनामध्ये एक पारंपरिक अशा पद्धतीने वारीच्या संबंधानं एक वेगळी आस्था आषाढी वारीच्या अगोदर पाहायला मिळते. त्याच पद्धतीनं सोलापुरातून आषाढी वारीच्या निमित्तानं सायकल वारी करणारा एक समूह आहे. त्यामध्ये सायकल लवर्स सोलापूर अशा या समूहाच्या माध्यमातून गेली चार वर्ष झाली पंढरपूरला सायकलवरून ही मंडळी वारीच्या अनुषंगानं जातात आणि तिथं विठुरायाच्या चरणी आपली आपली प्रार्थना, आपली श्रद्धा अर्पण करण्याचा प्रयत्न करतात. मुळात वारी कशाला म्हणतात हा विचार आत्ताच्या तरुण वर्गामध्ये किंवा आत्ताच्या काळामध्ये सांगणं हे उचित आहे. आपण देवाकडे आपलं जीवन, आपली श्रद्धा, आपला भाव आपले विषय मांडण्यासाठी जातो, याला एक वर्ग वारी असं म्हणतो. वारी याची संकल्पना अधिकारानुसार, अवस्थेनुसार वेगळी आहे. भक्तांच्या दृष्टीची वारी कोणती, संसारिकाची वारी कोणती, भाविकांची वारी कोणती, या प्रत्येक वारीचा एक वेगळा अर्थ आहे. आम्ही कोणत्या दृष्टीनं त्या वारीला पाहतो हा एक यातला महत्वाचा भाग आहे. काही मंडळी या चालत आलेल्या पारंपरिक वारीमध्ये स्वच्छता वारी सुरू केली, आरोग्य वारी सुरू केली, पर्यावरण वारी सुरू केली, तशी ही सायकल वारी आपण सुरू केली. आणि यामध्ये हेल्थ व्यवस्थित असेल तरच आपण आनंद घेऊ शकतो, हा एक स्लोगन घेऊन, हा संदेश घेऊन आपण या वारीच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या मंडळींना हा एक संदेश देण्याचा आपण प्रयत्न करतोय. खर तर हेल्थ हीच खरी संपत्ती, कारण आपलं शरीर प्रतिकूल झालं की पैसा अर्पण करून, पैसा देऊन ते शरीराला व्यवस्थित करण्यासाठी आपण अट्टहास करत असतो आणि तो अट्टहास आपला पैशाकडे न पाहता शरीराकडे पाहण्याचा असतो. म्हणून शरीर नीट राहणं हे आताच्या काळामध्ये खूप आवश्यक आहे. पूर्वी शरीर ही निसर्गाने दिलेली संपत्ती होती, त्याला वेगळा अट्टहास करावा लागत नव्हता, कारण खाल्लेल्या अन्नामधून सुद्धा आणि मिळालेल्या शरीरामधून सुद्धा सकसपणा मुळच होता. आता सगळीच प्रतिकूलता आहे, म्हणून शरीराकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि म्हणून फिटनेस हा विषय आताच्या युगामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या समोर येतोय. त्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी सायकलिंग केलं पाहिजे आणि या सायकलिंगला आपण वारीच्या माध्यमातून रूपांतरित करताय, हा एक विज्ञानातला अति महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून आपली सायकल वारी, या सायकल वारीला आपण लवर्स असं म्हटलंय, त्याच्यावर प्रेम करा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा, त्याच्यावर आस्था करा. आस्थेतून आपण पंढरपूरला गेलं पाहिजे, कारण देवाकडे जाणं हा प्रत्येक जीवाचा कर्तव्याचा भाग असतो. परंतु विज्ञानामध्ये देव मानला जातो का हा पुन्हा वेगळा चिंतनाचा मुद्दा आहे. आता मी त्यात जास्त वेळ खर्च करणार नाही. परंतु वारीच्या माध्यमातून आपण एक संदेश घेऊन जात आहे आणि या संदेशामध्ये समाज हित आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना मी या वारीमध्ये शुभेच्छा देण्यासाठी इथं आलोय. सन्माननीय डॉक्टर ननवरे ननवरे आणि सन्माननीय जवळकर, त्यांच्या बरोबरची सर्व सहकारी मंडळी, या सर्वांच्या माध्यमातून मी इथं आलो. आपण वारीला निघत आहे. या वारीमध्ये आपल्या बरोबरीने अनेक जण तरुण जोडले जाऊन या पद्धतीचा एक विचार मांडतो. आपली ही वारी व्यवस्थित व्हावी अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. मला इथं बोलावलं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
सर सुधाकरजी महाराज, खरंच धन्यवाद. जसं शरीर आणि अध्यात्म ह्याला दोन्हीची जोड किती हे आपल्या आयुष्यात महत्वाचे आहे आणि खरंच हे तुमचे दोन मोलाचे शब्द आम्हाला प्रोत्साहनच देतील आणि असे इथून पुढे कार्यक्रम होत जातील. आणि आमच्यासोबत आहेत आमच्या सायकल लवर ग्रुपचे समन्वयक श्री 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 प्रवीण जवळकर सर, त्यांच्याकडून दोन शब्द.
सर्वांना रामकृष्ण हरी. महाराष्ट्र सायकल संमेलन जे दरवर्षी पंढरपूर येथे आयोजित केले जाते, सलग चौथं वर्ष आहे जिथं आम्ही सहभागी होत आहे. तर जास्त वेळ घेत नाही. तर आजच्या कार्यक्रमाला आपल्या ला भाग्य मानलं पाहिजे आपण सर्वांनी, कारण आजच्या कार्यक्रमाला जे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून जे भेटलेले आहेत ते अखिल भाविक महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तर त्यांना मी आता अशी विनंती करतो की आपण विठुरायांची प्रतिमा म्हणून एक मूर्ती आणलेली आहे, त्याची पूजा करून आम्हाला फ्लॅग ऑफ करून आम्हाला निघण्याचे अनुमती द्यावी. Thank you.
तत्पूर्वी आपल्या विनंतीला मान देऊन अखिल भारतीय भाविक वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष, ज्यांना आपण झी टॉकीजवर पाहिलेले आहे, सोलापूरची एक ओळख आहे आणि आम्हाला या ठिकाणी अतिशय आनंद होतो की सायकलवारीच्या निमित्ताने भक्ती आणि शक्ती या दोन्हीचा संगम या ठिकाणी झाला. शक्ती आणि भक्ती ज्या ठिकाणी एकत्र येते तेथे शिवरायांचा विचार रुजला जातो आणि तो पुढे घेऊन जाण्याचा वसा सायकल लव्हर्सच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि या वारीला फ्लॅग ऑफ करण्यासाठी सुधाकर महाराज इंगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला अतिशय आनंद होत आहे. मी आपल्या ग्रुपचे समन्वयक श्री महेश बिराजदार सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार करावा. सर्वांना विनंती आहे, हात सर्कल करून घ्या.